South Indian, Maharashtrian, Punjabi dishes सोबत टेस्ट इन एव्हरी बाईट्स. सांगलीहून येताय की सांगलीकडे निघालाय? मग आता तर इथे थांबावंच लागणार. प्युअर व्हेज जेवण व नाश्त्यासाठी एकदा नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा हॉटेल डिलाईट बाईट्सला. स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. एकदा खाल तर परत परत या. जिभेवर रेंगाळणारी चटकदार टेस्ट. कौटुंबिक गेट टुगेदरसाठी लॉन ही उपलब्ध. आपले नम्र डिलाईट उद्योग समूह. आमचा पत्ता: तासगाव सांगली रोड, कुमठे काकडवाडी फाटा, कवलापूर. Mobile number 8055122161.
तासगाव येथील शासकीय विश्रामगृह उघडा, प्रदीप माने पाटील. तासगाव येथील शासकीय विश्रामगृह उघडा, प्रदीप माने पाटील. तासगाव शहरातील बांधकाम विभागाचे शासकीय विश्रामगृह कर्मचारी नसल्याने बंद ठेवण्यात आले आहे. 24 तासामध्ये विश्रामगृह सुरू करावे, अन्यथा त्यांच्याच कार्यालयाला टाळे ठोकू, असा इशारा शिवसेनेचे प्रदीप माने पाटील यांनी दिला. ते म्हणाले, गेली अनेक वर्षे राज्याच्या मोठ्या पाहुण्यांनी येथील विश्रामगृहात वास्तव्य केले. तासगाव हा राजकीयदृष्ट्या संवेदनशील तालुका आहे. माजी गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री RR Patil यांनी अनेक वर्षे या भागाचे प्रतिनिधित्व केले आहे. त्यांच्या मतदारसंघातील विश्रामगृह बंद राहणे ही कमीपणाची गोष्ट आहे. येत्या 18 तारखेला ज्येष्ठ नाट्य कलाकार भरत जाधव हे एका नाटकाच्या प्रयोगासाठी येत आहेत, परंतु कर्मचारी नसल्यामुळे हे विश्रामगृह त्यांना मिळू शकले नाही. काही पदे रिक्त आहेत ही वस्तुस्थिती असली तरी 2 कर्मचारी उपलब्ध असताना विश्रामगृहाला कुलूप लावण्यात आले आहे. तात्काळ विश्रामगृह सुरू करावे, अन्यथा त्यांच्या कार्यालयाला टाळे ठोकू, असा इशारा त्यांनी दिला. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
मी प्रदीप माने पाटील. परवा दैनिक पुढारीमध्ये तासगाव येथील शासकीय विश्रामगृह बंद असल्याबाबतची बातमी प्रसिद्ध झाली, परंतु अनेक वर्ष या शासकीय विश्रामगृहाची सेवा अनेक पाहुणे महाराष्ट्रातील घेत होते. तासगाव हे राजकीयदृष्ट्या परिचित असणारं शहर आहे. या शहरातील अनेकांनी या शहरामध्ये शहराच्या विकासामध्ये योगदान दिलेलं आहे. स्वर्गीय आर.आर. हा तालुका आहे. अशा तालुक्यामध्ये अनेक पाहुणे येत असतात, परंतु शासकीय विश्रामगृह बंद असल्यामुळं या ठिकाणी अनेक पाहुण्यांना या ठिकाणी राहण्याची व्यवस्था झालेली नाही. उद्या 18 तारखेला तासगाव येथे नाटकाचा प्रयोग आहे. यासाठी सुप्रसिद्ध अभिनेते भरत जाधव येत आहेत, परंतु त्यांना सुद्धा शासकीय विश्रामगृहामध्ये राहता येत नाही. हे ज्यावेळी आम्ही ऐकलं, आमचं मन सुन्न झालेलं आहे. आणि या शासकीय विश्रामगृहामध्ये असणारे कर्मचारी, काही पदं भरायची असतील, परंतु त्या ठिकाणी 2 कर्मचारी आज असताना सुद्धा हे शासकीय विश्रामगृह बंद राहिलेलं आहे. ह्याची जबाबदारी PW डिपार्टमेंटचे उपअभियंता आकाश सुतार यांची आहे. ताबडतोब उद्याच्या उद्या शासकीय विश्रामगृह चालू करावं, अन्यथा आकाश मुद्दार साहेब यांच्या केबिनला मी कुलूप ठोकल्याशिवाय सोडणार नाही, एवढा इशारा मी या माध्यमातून देतो. जय महाराज.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क 5वी ते 12वी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क 9578435151, 9689710999.